नमस्कार मित्रांनो, तुमची सेक्च्युअल हेल्थ नॉर्मल आहे का नाही आहे याचं जर पहिलं साईन असेल तर that is the morning erection किंवा मॉर्निंग वूड किंवा आपल्याला जे मॉर्निंग इरेक्शन येतं त्याच्यावरून आपल्याला आपलं सेक्च्युअल लाईफ हेल्दी आहे का नाही आहे हे आपल्याला समजायला काहीच प्रॉब्लेम नाही. तर याच विषयावर आज आपण सायंटिफिक इन्फॉर्मेशन घ्यायचा प्रयत्न करीत आहोत. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून सातत्याने तुम्हाला मी या व्हिडिओद्वारा किंवा माझ्या क्लिनिकद्वारा काउन्सिलिंग करण्याचा नेहमी प्रयत्न करीत असतो. मित्रांनो, खरोखर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर माझ्या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत जर पोहोचलं तर यूट्यूब पण जास्तीत जास्त लोकांना दाखवू शकतं. तर मित्रांनो, चला तर आजच्या विषयाला आपण सुरुवात करूया. आजचा जो आपला विषय आहे तर मॉर्निंग इरेक्शन. हेल्दी सेक्च्युअल लाईफचं one of the best sign असेल तर ते आहे मॉर्निंग इरेक्शन. पण तुम्हाला माहीत आहे का की जसं जसं तुमचं वय वाढतं तसं तसं तुमचे मॉर्निंग इरेक्शनची फ्रिक्वेन्सी कमी कमी होत जाते. रात्रीतून कमीत कमी पाच ते सहा वेळा सुप्त अवस्थेमध्ये आपल्याला इरेक्शन येतात. हे आपल्याला माहिती नसतं तेव्हा आपण झोपेमध्ये असतो. का बरं असतात की जेव्हा आपण झोपेमध्ये किंवा सुप्त अवस्थेमध्ये किंवा सबकॉन्शियस माइंडमध्ये असतो, कुठं ना कुठं आपल्या माइंडमध्ये दिवसभराच्या ज्या घटना, काही सेक्सी घटना आपल्या स्वप्नामध्ये सबकॉन्शियस माइंडमध्ये जाऊन बसलेल्या असतात, त्या त्याच्यामुळं आपल्याला रात्रीतून पाच ते सहा वेळा इरेक्शन होत असतं, पण ते आपल्याला समजत नाही. पण सकाळी सकाळी जेव्हा आपल्याला जाग येते तेव्हा आपल्याला मॉर्निंग इरेक्शन आपल्याला दिसून येतं. मॉर्निंग इरेक्शन आपल्याला सकाळी सकाळी का बरं दिसतं? That is a good healthy sign of the testosterone production. जर तुम्हाला मॉर्निंग इरेक्शन जर प्रॉपर येत असेल, that does मीन की तुमच्या शरीरामध्ये तुमचे टेस्टिकल प्रॉपर वर्क करत आहेत, प्रॉपर टेस्टोस्टेरॉन हार्मोन सिक्रेट करत आहेत आणि तुम्हाला टेस्टोस्टेरॉन डेफिशियन्सी नाही, हे त्याचं एक चांगलं साईन आहे. कुठेही रक्त तपासायची गरज नसते. जर तुम्हाला मॉर्निंग इरेक्शन होत नसतील कंटिन्युअसली तर तुम्हाला टेस्टोस्टेरॉनची डेफिशियन्सी झाली हे असं आम्ही समजतो. कारण की मी प्रत्येक पेशंटची जेव्हा हिस्ट्री घेतो त्याला एक प्रश्न विचारतो की तुम्हाला मॉर्निंग इरेक्शन मिळतात का? जर मॉर्निंग इरेक्शन जर नाही मिळत असतील तर समजून जायचं की हार्मोनल डेफिशियन्सी कुठं कुठं आहे. तर मित्रांनो, वयाच्या अठरा ते पंचवीस वर्षापर्यंत आपल्याला डेली मॉर्निंग इरेक्शन येऊ शकतं. पण कालांतराने जेव्हा आपण सेक्च्युअल ॲक्टिव्हिटीमध्ये लग्नानंतर आपण इन्व्हॉल्व होतो तेव्हा आपल्या भावना तृप्त होतात, तेव्हा मॉर्निंग इरेक्शनचं प्रमाण कमी कमी होत जातं. आणि after the age of sixty आठवड्यातून एखाद्या वेळेस आपल्याला मॉर्निंग इरेक्शन मिळू शकतं. That is also healthy sign. पण आपल्या वयामानाने आपल्या शरीरामध्ये टेस्टोस्टेरॉनचा हार्मोन कमी झालेलं आहे हे त्याला त्याच्यावरून आपल्याला ओळखता येतं.
तर मॉर्निंग वूड किंवा morning erection, this is a good healthy sign of healthy sexual life. तर मित्रांनो, जर तुम्हाला मॉर्निंग इरेक्शन येत नसेल तर नक्की तुम्ही माझ्या क्लिनिकला संपर्क करा आणि माझ्या माझ्याकडे येऊन भेटा. तर आपण पूर्ण ॲनालिसिस करून त्याचं मेन कारण काय आहे, कारण की केव्हा केव्हा अँझायटी, डिप्रेशन जर असेल किंवा तुम्हाला तुम्हाला प्रॉपर झोप होत नसेल किंवा तुमचे इंडायजेशन प्रॉपर नसेल किंवा रात्री तुम्हाला म्हणजे काही वेगळे स्वप्न पडत असतील तर तुम्हाला मॉर्निंग इरेक्शन होण्याचे चान्सेस खूप कमी असतात. तर अँझायटी, डिप्रेशनमुळं पण मॉर्निंग इरेक्शन कमी होतं, कारण की ते टेस्टोस्टेरॉन लेवल आपली बॉडीची जे लेवल असते रक्तामधली ती कमी दाखवतं. तर मित्रांनो, मॉर्निंग इरेक्शनचे प्रॉब्लेम असतील तर केव्हाही माझ्या क्लिनिकमध्ये येऊ श- येऊ शकता. चांगलं चांगलं ट्रीटमेंट आपण देऊन याच्यावर पण आपण चांगला उपचार करून घेऊ शकतो. धन्यवाद मित्रांनो.